हे काही काम धंदे करत नाही, नुसता 12 वाजता झोपेल राहतो गांडवर करून. कुंभकर्णाची अवलाद. अरे अवलाद तर माझीच आहे, मी तर स्वतःलाच म्हणलो काय कुंभकर्ण. याच्या तर मायला मग. अरे बाप रे बाप बाप. उठला काही काम धंदे करणार दलिंदर, नुसता पडेल राहतो. त्या नालीत डुक्कर कसा पडेल राहतो तसा पडेल राहतो 12 वाजता तरी इथं. उठना काय यार बाबा, तुम्ही रोज रोज उजव्या साईडच्या ढोंगणावर लात मारू मारू सुजून टाकलंय सांग. लोक बी म्हणायला लागले मला आता, काय रे एक साईड ढोंगण सुज्या, लात मारू मारू आली तुझ्या ढुंगणावर सुजन. नाही गेला ना आजच्या नंतर कामाला, डायरेक्ट गांडीतच पाय घाल. आजपासून कामाला जातो आणि तुम्हाला पैसे आणून दे. हा आज जाय आणि बापाचं नाव नाही का असं काही काम करायला घरात घुसू देत नाही तुला मी. समजलं का? अरे सुजल टिंगर, कस काय आला तू यार? बाप रोज रोज कमरेत लात घालून उठून राहिले यार. काहीतरी कामाला जावं लागतं, पैसे कमावं लागते आपल्याला, दाखवून द्यावं लागतं आपण बी पैसे कमवू शकतो. अरे यार टाइमवर काय काम भेटणार आता आपल्याला? हे काम आहे, करतो का? काय हलवायचं? काय हलवायचं? अरे याला धावणे भाजी हलवायचं काम आहे हॉटेलमध्ये, करतो का? आणि मग हे कधी सांगणार आहे? अरे पण मी कधी भाजी बनवलीच नाही यार, मी फक्त खाता येते मला, भाजी बनवता नाही येत. एक काम करू, आज काम सापडू, उद्यापासून जाऊ कामाला. बरं ठीक आहे, तू सापडून ठेव आणि जाऊ आपण उद्यापासून कामाला. ठीक आहे चालेल. ठीक आहे, जाऊ मग उद्यापासून. ओके भाई, आजपासून फुल मेहनत करायची, पैसे कमवायचे, ऐश करायची, समजलं का? हा हा भाई चल. यार बाहेर तर लई ऊन आहे यार, लई ऊन आहे. अरे यार जाऊ दे मग, करू आपण हिवाळ्यात मेहनत करू. हिवाळ्यात मस्त थंड राहतं बाहेर, ताण नाही काही नाही, मस्त बसून राहू, टेन्शन नाही. आता काय झालं, आताच म्हणलं ना मेहनत करू पैसे कमवू, आणि आता काय झालं? आता लई ऊन आहे ना बाहेर, काळा पडेल ना मी. आता का नाही गोरा आहे काय? म्हशीच्या गांडीवानी तर काळा आहे तू. अरे इकडे, अरे तुझा प्रॉब्लेम हाच आहे ना का तुझ्या बापाने लात मारू मारू उजवा टिंगर मोठा केलाय? हाव ना यार. तू काय कर, असा उलटा झोप आणि डावा टिंगर उजव्या साईडला करून ठेव, म्हणजे बाप लात मारू मारू त्याला सुजून टाकत आणि ते दोन्ही सेम होऊन जाईल. हा हा यार, मी असंच करतो आता, तुझे म्हणलं तसंच करतो. अरे रोज लात खाऊन तू मारणार थोडीच आहे, पण बाहेर गेला तो ऊन लागला तर तुला दुख नाही येत. त्याच्यापेक्षा घरीच बैस, लात खाल्लेलं मरत नाही माणूस. बस ठीक आहे, चल चाललो मी घरी मग.